Gavhan विद्यालयात कर्मवीर जयंतीनिमित्त पालखी मिरवणूक उत्साहात संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त संस्थेच्या श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व ज आ भगत ज्युनियर कॉलेज गव्हाणकोपर येथे कर्मवीर पालखी मिरवणूक सोहळा अत्यंत उत्साहात व जल्लोषात संपन्न झाला. यावेळी स्थानिक शाळा समितीचे ज्येष्ठ सदस्य श्री अनंता शेठ ठाकूर व श्री विश्वनाथ कोळी, गव्हाण ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच श्री विजय शेठ घरत, ज्येष्ठ नेते श्री जयवंतराव देशमुख, विद्यालयाच्या प्राचार्य आणि संस्थेच्या मॅनेजिंग काउन्सिल सदस्या सौ जोशना ठाकूर मॅडम, विद्यालयाचे उपमुख्याध्यापक श्री विलासराव लेंभे सर, पर्यवेक्षिका सौ शशिकला पाटील मॅडम, संस्थेचे लाईफ मेंबर व जनरल बॉडी सदस्य Ravindra Bhoir sir, life worker Devendra Mhatre sir, junior college विभाग प्रमुख संजय उगले सर, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक वृंदांच्या शुभ हस्ते कर्मवीर अण्णांच्या प्रतिमेचे व पालखीचे पूजन करण्यात आले. श्री जयवंतराव देशमुख यांनी पालखीस श्रीफळ वाढविले. विद्यालयाच्या गायकवृंदाने अतिशय सुरेल स्वरात कर्मवीर स्तवन सादर केले. यानंतर सर्व मान्यवरांनी पालखी मार्गस्थ केली. यावेळी विद्यार्थ्यांनी मिरवणूक चालू असताना पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटलांचा विजय असो, रयत शिक्षण संस्थेचा विजय असो, वटवृक्षाची सावली रयत माऊली अशा जयघोषाने आसमंत दुमदुमून टाकला. तर क्रीडा शिक्षक सुरेश पारखे सर व ज्युनियर कॉलेज सांस्कृतिक विभाग प्रमुख प्राध्यापक राजेंद्र चौधरी सर यांच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांच्या पारंपरिक लेझिम आणि झांज पथकामुळे जोशपूर्ण वातावरण निर्मिती झाली. गावातील महिलांनी ठिकठिकाणी पालखीचे स्वागत करून अण्णांच्या प्रतिमेचे पूजन केले. यावेळी हा पालखी सोहळा यशस्वी होण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक वृंदांनी आणि विद्यार्थ्यांनी सहकार्य केले. एकशे अडतीसाव्या कर्मवीर जयंती सोहळ्यानिमित्त सर्व रयतसेवक बंधू भगिनींना आणि रयतेच्या विद्यार्थ्यांना कर्मवीर जयंती सोहळ्याच्या मनःपूर्वक शुभेच्छा.
रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोहन भाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा.
कर्मवीरांचे ज्ञानपीठ हे शक्तिपीठ ही ठरते आहे. शाहू फुल्यांचे समानतेचे तत्व मानसी मूर्ते आहे. धर्मजातीच्या पार गांधींचे मूल्य मानवी जपतो आहे. रयते
आरोही, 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 पटकन पकड. आरोही, आरोही, वर कर.
रयते मधुनी नव्या युगाचा. गरिबासाठी लेणी मोडून लक्ष्मी वहिनी झाली आई. कमवा आणि शिका मंत्र हा तरुणाईला प्रेरक होई. स्वावलंबी वृत्ती ठेवून ज्ञान साधना करतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभाला पडतो आहे. रयते मधुनी नव्या युगाचा. दीनदलितांसाठी अण्णा तुमची झिजली चंदन काया. अनाथ जीवा सदा लाभली मातुहृदयी तुमची माया.
रंजल्या जीवाची मनी धरी खंत.
शून्यामधल्या नवसृष्टीचा निर्मिक तोही ठरतो आहे. रयते मधुनी माणूस आता घडतो आहे. वटवृक्षाच्या विशालतेचा मोह नभा.